श्री गणेशाय नमः. मित्रांनो, श्री गणरायाचे संकटनाशन स्तोत्र जर आपण झोपण्यापूर्वी रोज ऐकले तर आपल्या जीवनातील अनेक संकटांचा नाश होतो, आपल्या मार्गातील अनेक अडथळे दूर होतात आणि परिणामी प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश हे मिळते. मित्रांनो, श्री गणरायाचे हे जे संकटनाशन स्तोत्र आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. याच्या केवळ ऐकण्याने, याचे केवळ श्रवण केल्याने आपल्या जीवनातील दुःख दूर होतील, सुख आणि समाधान आपल्या जीवनामध्ये येईल आणि जोडीला येईल माता लक्ष्मीचा आशीर्वाद. माता लक्ष्मी आपल्याबरोबर धन आणि संपत्ती सदा करता नेहमी करता आपल्या घरामध्ये घेऊन येतील. धनधान्याने, पैशाने आपले घर हे नेहमी भरून राहील. तर मित्रांनो, रोज रात्री झोपण्यापूर्वी दररोज हे स्तोत्र आपण ऐकावे. कमीत कमी 108 दिवस तरी आपण नित्यनियमाने हे स्तोत्र ऐकायलाच हवे. मात्र मित्रांनो, लक्षात ठेवा, हे 108 दिवस आपण जे स्तोत्र ऐकत आहात हे पूर्ण श्रद्धापूर्वक आणि भक्तिभावाने ऐका आणि श्री गणेशावरती, त्या विघ्नहर्त्यावरती, त्या संकटनाशन देवावरती, प्रथमेशावरती आपली पूर्ण श्रद्धा असू द्या. त्याच्यावरचा विश्वास कधीही ढळू देऊ नका. मित्रांनो, हे स्तोत्र असे आहे की जे आपल्याला झोपण्यापूर्वी ऐकायचे आहे. साष्टांग नमन हे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयुष कामार्थ साधाती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे गणपती, 12वे श्री गजानन. देवनावे अशी 12, तीन संध्या म्हणे नर, विघ्न भीती नसे त्याला, प्रभू तू सर्व सिद्धिधर. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र हे 6 मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचलेले झाले हे संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले. तर मित्रांनो, असे हे स्तोत्र आपण 108 दिवस जर नित्यनियमाने ऐकलेत तर आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतील, आपल्या मार्गातील सर्व संकटे दूर होतील. आणि खरं पाहता मित्रांनो, हे स्तोत्र आपण सातत्याने 6 महिने तरी ऐकावेच. झोपण्यापूर्वी अगदी 2 मिनिटांचा हा व्हिडिओ आहे, तो तुम्ही नक्की रोजच्या रोज पाहत चला. आणि एक वर्षभर जर आपण हा व्हिडिओ तुम्ही जर नित्य झोपण्यापूर्वी पाहिला तर आपल्याला याची अनंत फळे नक्कीच मिळतील. अगदी आयुष्यभरासाठी तुम्ही सुखी, समाधानाने, ऐश्वर्याने संपन्न व्हाल. तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे श्री गणरायांचे संकटनाशन स्तोत्र होते, केवळ आपल्यासाठीच. याबरोबरच व्हिडिओ थांबवत आहे. धन्यवाद.